ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज कागवाड चेकपोस्टवर सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा जप्त. मिरज ग्रामीण पोलिसांची गुटख्यावर मोठी कारवाई. मिरज कागवाड राज्य मार्गावर म्हैसाळ चेकपोस्टजवळ स्थिर संरक्षण पथक व मिरज ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा, गाडी व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला.
बुधवारी दुपारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी वाहन चालक सोहेल शेख वय अठ्ठावीस राहणारा सांगली याला मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था राहावी या हेतूने शासनाने सीमारेषेवर चेकपोस्ट उभा केला आहे. बुधवारी दुपारी पिकअप गाडी क्रमांक गुटखा घेऊन कर्नाटकातून मिरजकडे येत होती. यावेळी कर्नाटक बसच्या आडून ही गाडी पास होत होती. यावेळी पोलीस नाईक प्रवीण कांबळे व पोलीस शिपाई अधिक शेजाळ, पोलीस उपनिरीक्षक पूनम मगदूम यांनी शंका आल्याने गाडी अडवली व तपासणी केली असता त्यांना जवळपास अकरा लाख साठ हजार रुपये किमतीचा गुटखा सापडला.
दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने म्हैसाळ तसेच शिंदेवाडी येथे आंतरराज्य चेकपोस्ट आणि तसेच एस एस टी पथक कार्यान्वित आहे. या पथकाच्या कामगिरीमध्ये अवैध गुटख्याची वाहतूक, अवैध दारू वाहतूक किंवा रोकड याची तपासणी केली जाते. आज रोजी पथक प्रमुख लांडे साहेब आणि इथे पोलीसच्या पथक प्रमुख महिला पोलीस निरीक्षक मगदूम मॅडम, सेजाळ मॅडम, सेजाळ लोखंडे आणि एस एस टी पथकाचे सर्व सदस्य यांनी अवैध वाहतूक करणारा टेम्पो जो बसच्या आडून जात होता त्याला व्यवस्थितपणे थांबवून त्याची कसून चौ चौ तपासणी केली असता त्यामध्ये साडेसोळा सोळा लाख रुपयाचा गुटखा आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. ही कामगिरी अशीच चालू राहणार आहे आणि सदरची कामगिरी माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
स्थिर सर्वेक्षण पथकाचे पथक प्रमुख महेशकुमार लांडे, सुनील कोरे, राकेश शिंदे, राजू पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे विकास भोसले, भारत पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.